नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या सूरज राणे ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मी आता चाललो आहे Kopeswar या मंदिराजवळ. हे मंदिर Kolhapur जिल्ह्यातील खिद्रापूर या गावात आहे आणि मुख्य म्हणजे हे गाव महाराष्ट्राचे शेवटचे टोक आणि कर्नाटक जिल्ह्याची सुरुवात होते तिथे आहे. आणि या गावाला तिन्ही बाजूंनी कृष्णा नदीचा वेढा देखील आहे, म्हणजे तिन्ही बाजूंनी krusnanadi घेरलेली आहे. आणि हे मंदिर हजारो वर्षांपूर्वीचं आहे आणि या मंदिराला एक पौराणिक कथा देखील लपलेली आहे, ती तुम्हाला पुढे सांगणार आहे. पण त्याआधी तुम्हाला हा व्हिडिओ यातून दिलेली माहिती थोडी जरी आवडली ना तरी लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. ओके, माझी ही राईड 2 दिवसाची आहे. त्यामध्ये पहिल्या दिवशी मी गगनबावड्यातील गगनगिरी गड आणि मित्रांसोबत वनभोजन असं होतं. तो व्लॉग पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे. तर आपण मूळ मुद्द्यावर येऊया आता. कणकवली ते Kopeswar हे अंतर 160 किलोमीटरचे आहे आणि बघायला गेलो तर हे Kopeswar मंदिर आपण जाता जाता बघून जातो अशा रस्त्यावर नाहीच आहे. त्यासाठी तुम्हाला वाकडी वाट करूनच जायला लागते, कारण हे मंदिर महाराष्ट्राचे शेवटचे टोक खिद्रापूर या गावात आहे. तर आपण आता पोचलो आहेत खिद्रापूर गावातील Kopeswar या मंदिरात. तर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला या मंदिराचा इतिहास सांगतो, म्हणजे तुम्हाला देखील मंदिर पाहण्याची रुची निर्माण होईल. शंकराचे सासरे म्हणजे dakshraj आणि शंकराची पत्नी दक्षायनी म्हणजे sati हिने लग्न केलेलं दक्षराजांना आवडत नसतं. त्यामुळे प्रजापत dakshraj हे नेहमी शंकरावर चिडून असायचे. आणि प्रजापत दक्षराजांना सर्व मुली होत्या, त्यांना एकही पुत्र नसतो. मुलगा होण्यासाठी त्यांनी पुत्रकामेष्टी यज्ञाचं आयोजन केलेलं असतं आणि त्या यज्ञ समारंभासाठी शंकरांना आमंत्रण दिलं नव्हतं. पण दक्षायनी वडिलांच्या कार्यक्रमाला जाण्यासाठी हट्ट करते. तेव्हा शंकर म्हणतात, ठीक आहे तू जा, पण नंदीला सोबत घेऊन जा. त्याचमुळे ह्या मंदिरात तुम्हाला नंदी पाहायला भेटत नाही. पूर्ण भारतात तुम्हाला नंदी नसलेले खूप कमी मंदिरं आहेत, त्यापैकी हे एक. तर पुत्रकामेष्टी यज्ञ चालू असताना dakshraj आणि बाकीच्या कन्या त्यांचा अपमान करतात, ते त्यांना सहन होत नाही आणि तेव्हा रागाच्या भरात दक्षायनी चालू यज्ञात आहुती देते. ही गोष्ट जेव्हा शंकरांना कळते तेव्हा शंकर कोपतात, म्हणून या मंदिराला Kopeswar असे म्हणतात. ज्यावेळी शिव कोपतात तेव्हा ते आपल्या जटा आपटतात, त्यातून वीरभद्र निघतो. त्याला सांगितलं जातं, जा आणि दक्षराजाचं मुंडकं उडव. तेव्हा वीरभद्र जातो आणि दक्षराजाचं मुंडकं उडवून आणतो.
या मंदिरात पूर्णपणे दगडी बांधकाम आहे. असे म्हणतात की 100 ते 150 फूट जरी जमीन खोदली तरी दगड इथे मिळत नाही. मग हा दगड मंदिरासाठी आणला कुठून हा मोठा प्रश्न पडतो. हे मंदिर 11व्या शतकात बांधण्यात आलं आहे, म्हणजे आता याला 1000 वर्षे पूर्ण झाली. पण मोगल आक्रमणानंतर या मंदिराची बरीच तोडफोड झाली. ती आपल्याला हे मंदिर पाहताना आणि फिरताना पाहायला मिळेलच. हे जे मंदिर आहे ते 126 खांबांवर उभारलेले आहे आणि याला 48 खांबांचा उभा असलेला स्वर्गमंडप देखील खूप सुंदर आहे. या मंदिरात मराठी चित्रपट जसे की कट्यार काळजात घुसली, तसेच सर सेनापती हंबीरराव मोहिते हे चित्रपट देखील शूट झालेले आहेत. तर ह्या मंदिराबद्दल मला जेव्हा समजलं, ह्या मंदिराची माहिती काढली, हे या मंदिराचे फोटो बघितले आणि ते मला एवढं आवडलं की मी इथे येण्यापासून स्वतःला थांबवू शकलो नाही. तर आणि मनात असं वाटलं की इथे एक राईड झालीच पाहिजे आणि मी इथे आलो आणि खूप सुंदर वाटलं. तुम्हाला पण हा व्लॉग, तुम्हाला काहीतरी थोडीफार माहिती या व्लॉगमधून तुम्हाला नक्कीच भेटली असेल. सो तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला असेल कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि सपोर्ट द्या. ओके, तोपर्यंत बाय बाय.